सकल मातंग समाज व क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष सुरेश पाटोळे, प्रवीण वाडे, कोमल माचले, गौतम बनसोडे, राजाभाऊ जाधव, योगेश सोनवणे आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सुरेश पाटोळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची माहिती देताना सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक न्यायासाठी अनुसूचित जाती जमातींना भारतीय राज्यघटनेत आरक्षणाची तरतूद केली. या समाजासाठी आरक्षण हा विकास, प्रगती आणि मग उन्नतीचा मार्ग बनला. या प्रसंगी आंबेडकर प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.